तर हे पहा, मी आता ह्याच्यामध्ये दोन चमच तेल टाकलेलं आहे. आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. व्यवस्थित देखील भाजली. आता मी कांदा टाकून घेणार आहे लगेच. हे दोन कांदे आहेत मिडियम साईजचे. तर हे पहा, आता कांदा भाजत आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. हे दोन टोमॅटो आहेत, टोमॅटो देखील आपण व्यवस्थित भाजून. तर हे पहा, आता टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो देखील आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहे. हे पहा, आता टोमॅटो देखील भाजला आहे. मी आता ह्याच्यामध्ये एक एक करून मसाले टाकून घेणार आहे. हळद टाकून घेणार आहे अर्धा टीस्पून, घरगुती मसाला दीड चमच, काश्मीरी मिरची पावडर एक चमच. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत सर्व भाज मसाले व्यवस्थित भाजले आहेत. आता आपण हा एक छोटा बटाटा आहे तो टाकून घेणार आहे याच्यामध्ये. शेवग्याच्या शेंगा आहेत ह्या टाकून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. परत व्यवस्थित सर्व मिक्स व्यवस्थित मिक्स केले आहे. आता आपण ही कर्दी टाकून घेणार आहे. ह्याला कोळंबी देखील बोलतात छोटी. व्यवस्थित साफ करून भाजून मी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. ही ॲड करणार आहोत आपण आता ह्याच्यामध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. हे देखील आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि आता झाकण ठेवणार आहोत एक दोन मिनिटासाठी. नंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर हे पहा, मी आता झाकण उघडून घेत आहे.
आज बारह
दुसऱ्या साईडला मी पाणी देखील ठेवलेलं आहे.
आया था बारह बजे और
तर हे पहा, अजिबात पाणी टाकलेलं नाही याच्यामध्ये, थोडंसं पाणी आता सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही देखील गरम पाणीच ॲड करायचं, थंड पाणी बिलकुल पण नाही टाकायचं. हे पहा,
वो आया था तो वो ब्लैक टी शर्ट में आया था और और उसका लगने वाला था
आपण जास्त पातळ देखील नाही करणार आहोत, पण शेवग्याच्या शेंगा शिजल्या तरी पाहिजेत तेवढं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता हे शिजून कमी होणार आहे नंतर पाणी. आता हे राहिलेलं देखील मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि दहा मिनिटं याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत आपण.
अरे टी शर्ट पहन के आया हो.
तर हे पहा, आता सात ते आठ मिनटं झालेले आहेत. मी आता चेक करून घेणार आहे भाजी आपली झाली आहे का.
अजून थोडीशी होऊ देणार आहोत. शिजली आहे शेंग, पण अजून अशी पक्की शिजली नाही आहे, म्हणजे थोडं अजून कच्चा पण आहे त्याला. अजून एक आपण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवणार आहोत. कलर देखील खूप छान आलेला आहे, सुगंध देखील खूप छान येत आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये आपल्या घरी जे उपलब्ध आहे त्याच्यामध्येच मी बनवलेलं आहे. तर हे पहा, आता झालेले आहेत दोन मिनटं. प्लेट काढून घेणार आहे. परत एकदा भाजी आपण चेक करणार आहोत. तर शिजली असणार आहे तरी देखील मी तुम्हाला आता दाखवते. हे पहा, शिजलेले आहे. आता बटाटा देखील मी तुम्हाला चेक करून दाखवते. बटाटे किंवा शेवगे शेंग शिजली की समजायचं भाजी शिजली आहे. पहा, हे पहा, शिजली आहे भाजी. आता गॅस बंद करून घेणार आहे मी. हे पहा, भाजीला कसा खूप छान कलर आलेला आहे. जास्त पातळ नाही बनवायची, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर आपल्याला खाता येईल अशी बनवायची. तर तयार आहे आपली झटपट अशी कर्दी किंवा सुकी कोळंबी ग्रेव्ही, साधी सिंपल, बिना मसाल्याची, बिना तेलकट. नंतर सर्व देखील आपण करून दाखवणार आहे. पहा कसा कलर आलेला आहे, सुगंध देखील खूप छान येतो.
तर हे पहा, मी सर्व करून घेतलेलं आहे आपले KardiMasala कि म्हणा किंवा सुकी कोळंबी ग्रेव्ही आपली तयार आहे. कशी झाली आहे नक्की मला कमेंट करून सांगा. अगदी मोजक्या साहित्यात बनवलेले आहे आणि साधी सिंपल बनवलेले आहे, बिना मसाल्याची बनवलेली आहे आणि जास्त पातळ देखील नाही बनवायची. मी जशी कन्सिस्टन्सी मगाशी तुम्हाला दाखवली अशा प्रकारेच बनवायची, जेणेकरून आपल्याला भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.